नमस्कार. तर आजचा हा व्लॉग आम्ही वैष्णोदेवीला गेलो होतो तेव्हाचा आहे, तो मी आज अपलोड करते. तर आम्ही जेव्हा क्वार्टर खाली करून गेलो चाललेलो तेव्हा जाता जाता म्हटलं की आम्ही वैष्णोदेवीचं दर्शन करून घ्यावं. तर ट्रेन एकदम लेट झाली आणि आम्ही लेटने जम्मूमध्ये पोहोचलो. तर आत्ता आम्ही फायनली जम्मूमध्ये पोहोचलो आहे. त्यानंतर सामान वगैरे घेतलं आणि आम्ही स्टेशनमधून बाहेर जायला निघालो. तर तुम्ही बघू शकता सकाळचे तीन वाजले होते आणि तर स्टेशनमधून बाहेर पडल्यानंतर थोड्याच अंतरावर तुम्हाला तिथे जम वैष्णोदेवीला जायसाठी मिनी बस वगैरे किंवा रिक्षा वगैरे अवेलेबल असतात. पण माझं मत आहे की तुम्ही मिनी बस करावी, कारण ते स्वस्त पडतं. दोनशे रुपये काय तर तिकीट होतं. आणि आम्ही पोहोचलो, पण तो जो ड्रायव्हर होता तो पटकन गाडी चालूच करत नव्हता, कारण इतके त्याने लोक भरले, अक्षरशः सीट फुल होऊन मध्ये स्पेस होता तिथे पण त्याने लोकांना बसवलं. आणि फायनली आम्ही तीन चार वाजल्यापासून फायनल त्याने सहा वाजता गाडी चालू केली, म्हणजे निघालो आम्ही. तर तुम्ही बघू शकता हे जम्मू, मी फर्स्ट टाईमच गेले होते. आणि सकाळचे पहाट पहाट झाली पोहोचायला आम्हाला तिथे. तुम्ही बघू शकता. आणि इतकं दऱ्या वगैरे डोंगर वगैरे इतकं छान वाटत होतं, पण मला ना भीतीच वाटत होती. जम्मू म्हटलं असं भीतीच वाटते. आणि आता आम्ही फायनली तिथे पोहोचलो आहे, म्हणजे वैष्णोदेवीच्या तळाला. आणि आम्ही सामान वगैरे घेतलं आणि आता आम्ही निघालो. तर तुम्ही बघू शकता लोकेशन इतकं छान होतं की भारी वाटत होतं. फिरायला गेलो आम्ही पहिल्यांदाच, इतक्या लांब आम्ही गेलो. तर तुम्ही लोकेशन बघू शकता, इतकं प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर आम्ही थोडं पुढे चालून आलो आणि आम्ही एक रूम बुक केली आणि तुम्हाला तिथे पाचशेपर्यंत रूम भेटून जाते आणि जास्त महाग नाही. बस आम्हाला फ्रेश व्हायचं होतं.
आम्ही आता आलो आहे रूमवर. अशा पद्धतीने ही आमची छोटीशी रूम. आता बस आम्ही फ्रेश होऊ आणि मग लगेच जाऊ. नेटवर्क अजिबात नाही आहे, म्हणजे माझं सिम तर क्रॉसच झालं आहे यांचं पण. आता बघू काय काय होतं. हे तर सिम भेटत आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, कसलं सिम, यात्रा सिम तीनशे रुपयाला डेली दीड जी बी अनलिमिटेड कॉल वगैरे तीनशे रुपये.
यात्रा सिम.
तर काय करायचं घ्यायचं बघू आता, घ्यायला तर पाहिजे कारण दोघांचंही सिम बंद आहे. दोन तीन दिवस आमच्या इथे जातील, तर बघू. आमची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललो.
Anaya कुठे चालली? देवबाप्पाला. देवबाप्पाकडे चालले अनया.
त्यानंतर आम्ही रूम खाली केली आणि सामान हॉटेलमध्येच ठेवलं, कारण तुम्ही सामान घेऊन वर अजिबात चढू शकत नाही आणि हॉटेलवाले फ्रीमध्ये सामान ठेवून घेतात, त्याचे वेगळे चार्जेस वगैरे काही लागत नाहीत. तर आम्ही सामान वगैरे ठेवलं, रूम खाली केली आणि आम्ही पुढे जायला निघालो. तर वरती जायसाठी आम्हाला ऑटो बुक करायला लावली आणि ऑटो बुक केली तर त्याचे त्यांनी दीडशे रुपये घेतले तिथं पायथ्यापर्यंत सोडायला आम्हाला.
तर आता आम्ही पासेस घेतले आणि आता आम्ही चाललो. हम्म? आता हे बांधू आम्ही. तर आता आम्ही डोंगर चढायला चालू केलंय. खूपच चढण आहे. आता आम्ही किती खायला आलो, भूक लागली सकाळपासून काही नाही. आम्ही आलू पराठा मागवला चाळीस रुपयाला, स्वस्त आहे, जास्त नाही महाग. हम्म?
बोले ती.
काय तर बसली असती का तुझी पोरगी? तर बघू शकता खूप मोठी लाईन लागली आहे.
तर जेंट्स आणि लेडीजची लाईन वेगळी लागते. तर मी पहिला पुढे आले, त्यामुळे आम्ही सगळ्या लेडीज येऊन पुढे येऊन वाट बघत थांबलो. फायनली ती दोघं पण आली आणि आम्ही सुरुवात केली चढायला. तर जाताना ढोल ताशे वगैरे पण भरपूर होते आणि भरपूर लोक म्हणजे इतके की जास्त एजेड लोक वैष्णोदेवीला आले होते. आणि जाताना तिथे मध्येच तुम्हाला जर आंघोळ वगैरे करायची असेल तर तिथे आंघोळीची वगैरे सोय होती. नंतर आम्ही ठरवलं की आणण्यासाठी गाडी घ्यायची, कारण खूप चढण होते आणि ही ही जास्त चालत नव्हती, त्यामुळे आम्हाला तिला गाडी घ्यावी लागली. दीड हजार रुपये घेतले त्यांनी. आणि मग अनया गाडीतच झोपी गेली, कारण खूप थकली होती ती, ऊन भरपूर होतं. मग आम मला पण असं वाटत होतं की मी आता काही चढत नाही, कारण इतकी चढण म्हणजे असे एकदम स्ट्रेट डोंगर चढल्यासारखी चढण होती. आणि आम्ही बऱ्यापैकी एक सॅक होती आमच्यासोबत, ओझं होतं, त्यामुळं चढताच येईना. एकतर गरमी इतकी, त्यामुळे आम्ही सारखं सारखं स्टॉप घेत होतो.
भरपूर. आणि काठी पण तुम्हाला तिथे वीस रुपयाला भेटते जर तुम्हाला घ्यायचे असेल तर. आणि तुम्ही येताना ते रिटर्न करू शकता. रिटर्न केल्यानंतर ते तुम्हाला दहा रुपये परत देतात. पण असं झालं की आमच्या दोन्ही काठ्या आम्ही मंदिरात जेव्हा गेलो बाहेरच ठेवून जाव्या लागतात, तिथे ठेवल्या आणि आमच्या काठ्याच हरवल्या. तर आम्ही इतके थकलो होतो आणि अनयाचं पण खूप हाल झालं, कारण एकतर इतकी गरमी होती आणि तिला मी फुल कपडे घातले होते, त्यामुळे आम्हाला सारखं स्टॉप. तरी आम्ही गाडी केली म्हणून बरं झालं. आणि जेव्हा तुम्ही लहान मुलांसाठी गाडी करताय तर एक गोष्टची काळजी घ्यायची की ते जे गाडीवाले असतात ते खूप फास्ट गाडी घेतात, मग आपण मागे राहतो आणि ते पुढे जातात, त्यामुळे त्यांच्यासोबतच आपल्याला पळावं लागतं. तरी आणण्याचं म्हणजे इतकं हाल नाही झालं कारण ती गाडीत होती. तुम्ही लोकेशन बघू शकता, आम्ही थोडंफार वरती आलो आहे आणि तिथे खूप सेफ्टी आहे, पाण्याची वगैरे सोय आहे, खायला प्यायला पण आहे, मध्ये दवाखाना पण आहे, औषध पाण्याची सोय वगैरे. आणि जर तुम्हाला घोडा वगैरे, घोडे पण आहेत तिथे, जर तुम्हाला घोड्यावरून जायचं असेल किंवा ते ट्रॉले वगैरे असं आहे सगळ्यांसाठी सोय. पण आम्ही ठरवलं की आता आलो आहेच तर चालतच आपण प्रवास करायचा. आणि आधी मध्ये पुढे गेल्यावर वरती छत पण आहे की म्हणजे गरमीचा एवढा त्रास नाही होणार असा, त्यामुळे इतकं हे नाही. त्यांनी आपल्या सो आपल्या सोयीची भरपूर काळजी घेतली त्यांनी. त्यानंतर आम्ही फायनली वैष्णोदेवी मंदिराजवळ पोहोचलो आहे. पण मला ना हे मंदिर बघितल्यावर असं वाटलंच नाही की मंदिर आपल्याकडचं मंदिर कसं, पण हे मला असं हॉटेल टाईप असं वेगळंच वाटलं. त्यानंतर पहिला म्हटलं आपण थोडं काहीतरी खाऊन घ्यावं. आणि इथे पण चाळीस पन्नास रुपयालाच जेवण आणि भरपूर असं डाळ भात म्हणा, राजमा चावल वगैरे सगळं खूप स्वस्त होतं आणि पोट भरून असं आणि चवीला पण चांगलं होतं. त्यानंतर आम्ही बॅगा वगैरे ठेवल्या आणि लाईन बघू शकता तुम्ही, इतकी गर्दी होती आणि एकतर मोबाईलला तिथं नेटवर्क नसतं. आणि असं झालं की आम्ही यात्रा सिम घेतलं होतं, पण ह्यांच्याकडे ते होतं आणि माझ्याकडे मी कसं फोन लावणार. आणि आम असं झालं की हे बॅग ठेवायला गेले आणि भरपूर वेळ आले नाही. मी भरपूर वेळ वाट बघितली पण ते आलेच नाहीत. मग त्यानंतर मी आत जाऊन थांबले. मी मी इतकी रडले की मी पोलिसांना सांगितलं की मी असं सांगितलं की त्यांना की माझे मिस्टरच हरवलेत म्हणून. मग शेवटी ते बोलले की अनाऊन्स करतो, तितक्यात हा आला आणि मग सगळं जरासं बरं वाटलं, नाही तर मी म्हटलं आता चुकलेच. मग त्यानंतर दर्शन वगैरे केलं. मी तो व्हिडिओ नाही केला कारण मोबाईल अलाउड नव्हता. त्यानंतर आम्ही तिथे झोपायसाठी आलो, तर तिथे झोपण्याची पण सोय होती, म्हणजे फ्रीमध्ये तुम्हाला अंगावर आणि झोपायला गादी वगैरे सगळं होतं. मग त्यासाठीच ती लाईन लागली होती आणि आम्हाला कसं तरी फायनल दोन बेड भेटले आणि आम्हाला मस्त छान झोप लागली, कारण थंडी होती आणि आम्ही अंगावर काहीच घेऊन गेलो नव्हतो. मग ही मस्त दुसऱ्या दिवसाची पहाट तुम्ही बघू शकता. लवकर उठलो कारण आम्हाला भैरवनाथचं दर्शन करायचं होतं, तर त्यासाठी पण आम्ही आता फ्रेश वगैरे झालो आणि त्यासाठी पण वरती जायला क्रेनमध्ये लाईन लागलेली.
तर आम्ही त्या लाईनमध्ये जाऊन उभारलो, पण असं झालं की रात्रीच अनयाची तब्येत थोडी बिघडली होती, कारण तिला उलट्या वगैरे चालू झाल्या, कारण येताना गरमी आणि तिथं वरती वातावरण थंड, त्यामुळे अनयाला उलट्या वगैरे चालू झाल्या. लाईनमध्ये पण आम्ही थांबलो, पण तिला उलट्या काय भरपूर व्हायला लागल्या. मग आम्ही ठरवलं की आता आपण वरती जायचं नाही आणि आम्ही रिटर्न जायसाठी निघालो. तर जाता जाता तिथे एक हॉस्पिटल पण होतं, तुम्ही बघू शकता. आम्ही म्हटलं की आता, कारण तिची कपॅसिटीच नव्हती की आम्ही तिला वरती आणि घेऊन जावं, कारण जर परत आजारी पडली तर. मग आम्ही खाली उतरलो आणि मग जाता जाता थोडंसं तिथे एक आईस्क्रीम होतं, तर ते खूप छान होतं की त्यांनी घरगुती बनवलं होतं ते. मग ते आईस्क्रीम थोडं खाल्लं, कारण अनयाला काहीच खावत नव्हतं. मग ते थोडंसं तिनं आईस्क्रीम खाल्लं आणि चवीलाही खूप छान होतं. मग आम्ही उतरलो फायनली खाली आणि आम्ही येताना गाडी वगैरे पण काही घेतली नाही, कारण उतरती होती, त्यामुळे पटकन आम्ही आलो. आणि मग ह्यांचे पाय खूप दुखत होते, कारण ह्यांनी अनयाला पण घेतलं होतं. तर येता येता तिथे मसाजचं पण असतं, म्हणजे तिथे शॉप वगैरे असतात, तर तुम्ही तिथे मसाज वगैरे करू शकता. आणि जे सुरुवातीला दुकान असतात तिथे तुम्ही अजिबात मसाज करून घेऊ नका, कारण तिथे एक्स्ट्रा पैसे घेतात. जसं तुम्ही खाली याल ना तर तिथे तीस पन्नास रुपयामध्ये मसाज होतो. तर मग मग जाता जाता एक शॉप होतं, म्हणजे भरपूर शॉप आहे तिथे, तुम्ही फोटो वगैरे काढू शकता तिथले ड्रेस वगैरे घेऊन. तर दीडशे रुपये त्यांनी घेतले, म्हणजे फोटोच्या साईजवर डिपेंड आहे. तिथे फोटोज अलाउड नव्हते, तरी पण मी अनयाचा थोडासा व्हिडिओ केला. आणि अनयाला तिथं आम्ही येताना औषध घेतलेलं, त्यामुळे थोडीशी ती ठीक वाटत होती. त्यांनी फ-, आणि औषध वगैरे तुम्हाला तिथे फ्रीमध्येच भेटतं, त्याचे चार्जेस वगैरे त्यांनी काही घेत नाहीत. आणि प्रत्येक गोष्ट तिथं स्वस्तमध्ये मिळते, म्हणजे जेवण म्हणा, राहणीमान वगैरे, राहण राहायचे झोपायचे पैसे अजिबात नाहीत, फक्त जेवणाचे पण कमीमध्ये, पाणी फ्रीमध्ये आणि बाकी गोष्टींची त्यांनी काळजी घेतात. तर आम्ही फोटोज वगैरे काढले आणि आता आम्ही फायनली रिटर्न चाललो आहे घरी. जाता जाता आम्ही बसमधून गेलो. तर स्टेशनला आम्हाला जायचं होतं, कारण की आता आमची घरी जायची ट्रेन होती. तर जातानाचं पण तुम्ही लोकेशन बघू शकता, खूप छान होतं. आणि हा प्रवास आम्हाला इतका म्हणजे बेकार गेला, कारण की अनयाची मेन तब्येत यामध्ये बिघडली. उलट्या म्हणजे तिला काही कमीच येत नव्हत्या. पूर्ण जर्नीमध्ये तिने घरी येऊपर्यंत तिला उलट्या चालूच होत्या, म्हणजे इतके आम्ही कपडे फेकून दिले. आणि मग तेव्हापासूनच ती स्वतःहून औषध प्यायला लागली. तुम्ही बघू शकता इतकी ती म्हणजे, अ, म्हणजे म्हणतात ना ते की एकदमच पूर्ण डल झाली होती. तिच्या अंगात तकवाच राहिला नव्हता, कारण जे काही खात होती ते तिला उलट्या होत होत्या. त्यामुळे ती स्वतःहूनच मग औषध प्यायला लागली आणि पूर्ण जर्नी आम्ही कसा तरी प्रवास पूर्ण केला. आणि वैष्णोदेवीचं दर्शन चांगलं झालं, पण फक्त वरती भैरवनाथला जाता आलं नाही. आणि आता काही माहीत नाही की पुढे भविष्यात जाता येईल नाही येईल, पण ॲटलिस्ट वैष्णोदेवीचं तरी दर्शन झालं. बस अनयाची तब्येत त्या पिरियडमध्ये म्हणजे आठ दहा दिवस तिला उलटीचा खूप त्रास झाला. तर तुम्ही जेव्हा पण वैष्णोदेवीला जाल लहान मुलांसोबत किंवा तुम्ही जरी जात असाल तर या गोष्टींची नक्की काळजी घ्या, कारण जाताना खूप गरमी असते आणि वरती एकदम उंचावर असल्यामुळे वातावरण खूप थंड असतं. तर त्यामुळे लहान मुलांना जर घेऊन जात असाल तर त्यांची प्रिकॉशन तुम्ही जास्त घ्या. ते स्वेटर वगैरे आणि स्वतःची पण ही काळजी घ्या, कारण मग वातावरण तिथं खूप बदलत राहतं. तर अशा पद्धतीने आमचा हा वैष्णोदेवीचा प्रवास थोडासा चांगला, थोडासा असा अनयाची तब्येत बिघडल्यामुळे थोडा कसा तर असा झाला आणि आम्ही फायनली आता घरी चाललो आहे ट्रेनने. आणि जर तुम्ही वैष्णोदेवीला जाणार जायचा प्लॅन करत असाल तर ज्या काही मी गोष्टी सांगितल्या त्याची नक्की काळजी घ्या. तिथे सा वरती जाताना अजिबात एक्स्ट्रा सामान सोबत घेऊ नका. पण लहान मुलं असतील तर तुम्हाला त्यांची औषधं म्हणा किंवा त्यांचं खाण्यापिण्याचं तुम्हाला घेऊन जावंच लागेल. तर या गोष्टींची काळजी घ्या. आणि जर नक्की जाणार असेल वैष्णोदेवीला तर करा प्लॅन, चांगला आहे लोकेशन, पण फक्त आपली तब्येत वगैरे बिघडली नाही पाहिजे. आणि हा तोच फोटो आहे, तिथं अनयाची तब्येत इतकी बेकार झाली होती की तिला म्हणजे थोडं पण बरं वाटत नाही, पूर्ण भेंडाळलेली ती. त्यामुळे थोडंसं आम्हाला वाईट वाटलं, पण तसं ठीकच झाला प्रवास. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि खूप दिवसांनी व्लॉग टाकते हा, कारण मध्ये मला व्हिडिओ करूच वाटत नव्हते, पण आता म्हटलं की थोडं कंटिन्युटी ठेवायची म्हणून मग पुन्हा आता व्लॉग मी अपलोड करते. तर नक्की एकदा वैष्णोदेवीचा प्लॅन करा आणि काळजी घ्या सगळे. धन्यवाद. आणि ही एक फ्रेंड आहे जी मला तिथे येता येता भेटली होती, तिला भेटून खूप छान वाटलं.